तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग करण्याचं कारण असं आहे की आज आपण करायला घेणार आहोत गणपतीचं डेकोरेशन. ganpati आहेत उद्या आणि डेकोरेशन आपण आज सुरू करत आहोत. तर एका दिवसात डेकोरेशन आपलं पूर्ण होईलच, कारण की डेकोरेशन आपलं एकदम सिम्पल आणि साधं आहे. तर आता चला मग तयारीला सुरुवात करू, रूम वगैरे आवरून घेऊ. चला मग जाऊयात आतमध्ये, दाखवतो तुम्हाला आपण कुठे ganpati बसवणार आहोत. चला जाऊयात आतमध्ये. तर इथे आपण ganpati बसवणार आहोत, इथंच करायचं डेकोरेशन आपल्याला.
बाहेरच नेऊन जाते आता
तर आता इथली साफसफाई चालली आहे. हा दिवाण पहिला आपण बाहेर घेऊ आणि मग सुरुवात करूया आपल्या डेकोरेशनला.
बाहेर लागले.
आणि आज होतं हरतालिका पूजन, जे आईने आत्ता अशी पूजा मांडलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघू शकता आता हे सगळं एकदम साफ झालेलं आहे. आता इथे मागची भिंतीसाठी आता आपण बघू काहीतरी करू. चला मग कसं काय होते तुम्हाला कळलेच पुढे ब्लॉगमध्ये. आणि आपली साऊंड सिस्टीम
काय राहिलं नाही.
फायनली बॅकग्राऊंड झालेला आहे क्लिअर. यावर आता आपण मागं लाईटिंग वगैरे माळा वगैरे सोडून पुढचं डेकोरेशन तुम्हाला दिसेल थोड्या वेळानेच. तर भाई खूप वेळाच्या मेहनतीनंतर फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण. तर चला मग तुम्हाला दाखवतो काय आपण डेकोरेशन केलं आहे. तर चला जाऊयात. आणि असं आहे आपलं फायनल डेकोरेशन, बघू शकता तुम्ही.
त्यातलं आपल्याला डेकोरेशनला काय नाही लागलं पप्पा.
तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट्स करून सांगा. जरी आत्ता जरी एवढं छान वाटत नसेल तर जेव्हा ganpati बाप्पा इथे विराजमान होतील त्यावेळेस अजून छान वाटेल. आणि अजून थोडंफार डिटेलिंग करायचं आहे आपल्याला यासाठी, पण ते आता जेवण केल्यानंतर बघूयात आपण. अजून काही बदल झाला तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर हा सेटअप कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे दिवस दुसरा. तर आता आम्ही चाललो आहे ganpati बाप्पाला घरी आणण्यासाठी. तर माई मुहूर्त कितीचा आहे आत्ताचा?
11, 5 ते 3.
तर 11:05 ते 3चा मुहूर्त आहे. तर मग चला जाऊयात मग आता हे कपडे जरा चेंज करू. तर आजचा आउटफिट हे बघा, हा कुर्ता घालायचा आहे आपल्याला, तो घालू. मग कसं असते तो लुक तुम्हाला दाखवतो. चला मग जाऊयात. तयारी सगळी झालेली आहे. डेकोरेशन तुम्ही काल बघितलं असेल तरी तुम्हाला परत एकदा दाखवतो डेकोरेशन काय केलं आहे आपण. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, एकदम सिम्पल आणि खूप छान. कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो असा आहे फायनल लुक, कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. ते टोपी तर नवीन टोपी यावेळेस. चला मग जाऊया, तयारी सगळी झालेली आहे. तर अजून मुहूर्ता थोडा वेळ आहे, तर तात्पुरते आत्ता आपण फक्त मूर्ती घरी आणून ठेवू आणि मुहूर्ताच्या वेळेस त्याची स्थापना करून टाकू. चला मग जाऊया. काही टोपी थोडी काढून घेऊ बाजूला. तर दरवेळेस ताई माई आपल्यावर असतात, पण ह्यावेळेस त्या नाही आहेत, तर त्यांना खूप आम्ही मिस करतोय.
तर टाईम आहे, तुम्ही हा व्लॉग बघत असाल तर नक्की कमेंट करा. तर चला मग जाऊयात आता. पप्पा पण तयार आहेत, पप्पा आहेत आतमध्ये, ते आले की त्यांना दाखवतो. चला मग जाऊयात आता. बाई, पावसाळ्यात ganpati आणायला जायचं स्ट्रगल म्हणजे बाई आमच्या इथं खतरनाक आहे. हे बघू शकता तुम्ही रस्ता. <laughs> पण ganpati बाप्पासाठी काही पण. तिथं समोर जर तुम्हाला दिसत असेल तर तिथं आहे आपला ganpati. तर चला मग जाऊयात आता. तर फायनली आलो आहे आपण इथे. चला मग जाऊयात आतमध्ये, आपला ganpati तुम्हाला दाखवतो.
दोन हा किती पण झालं चकुले. चकुली हा पण दाखवायचं.
अरे शिवांश.
तांदूळ हा.
मी काय ताट करायला लागलं ना पप्पांनी काम सांगितलं मला. शिवांश ती मदतीला आली पप्पा.
आणि ते काका ज्यांनी आपली मूर्ती घडवली आहे.
काय
चला निघूयात मग आता.
काय दुखून काय काय करायचंय? हा काय ठेवायचा? हा पुढे काढायला होत्या अगं छकुली.
तांदूळ टाक. घे ताट. मग युवराज, ते कवर टाक त्याला. थांब जरा. हे, थांब. हं, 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 हं.
गणपती बाप्पा.
हं, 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 हं.
पुढे टाकू का?
हं. तुझ्याकडे तोंड करा, तुझ्याकडे. हं, हं, हं. हे बाळा, तुझ्याकडे तोंड कर.
लागेल ना.
हं, हं, हं. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया. कर मग.
गणपती बाप्पा
होय.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. सध्या कुठे ठेवतात का? हे आणू का खुर्ची? हा.
इकडं तोंड करा.
तोंड कर. बसवलं तुम्ही का आलं
नाही, हा जो कधी कधी मी आलो.
तर इथे चालली आहे मोदकाची तयारी प्रसादासाठी. तर आई स्पेशल आईच्या हातचे मोदक तुम्हाला पण खायचे असतील तर या इकडे. आणि इकडे मोदक तयार करण्यासाठी ठेवलेले आहेत.
बाजूला?
तर आता मुहूर्ताची वेळ आलेली आहे जवळ. <laughs> तर थोड्याच वेळात आपण गणपतीची स्थापना व पूजा करण्यासाठी सुरुवात करूया. चल आई उरक लवकर, परत खालच्या घरी पण जायचं गणपती बसवायला. तर चला मग आता आपण गणपती पहिला तिथं ठेवून घेऊ आणि मग पूजेची तयारी आहे करतच आहे मागे.
हम्म.
कसं असतं
हम्म. हम्म.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोदक पाडला का? मोरया. मी कसं ओळखलं ना भाऊजींनी ठेवला ते उचलता येईना.
बरोबर कुठे ठेवलास?
नाही, थोडं थोडं हे कर.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
दुधाचा अभिषेक घे आता. न सांडू नको अजिबात एक टिपका पण बसतांवर.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
एकच पोळी घ्यायची ना असं. ओम गण गणपती नमः.
ओम गण गणपते नमः.
हा.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
आता परत पाणी.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
आता हळदी कुंकू अक्षदा. आधी हळद नाही तिथंच हे कर, मग नंतर हे करू आपण.
पुसून
ते चौरंग कुठं बस? अक्षदा वा अक्षदा. त्याला हळदी कुंकूला अक्षदाला आधी हळदी कुंकूला अक्षदाला. तर गणपती ठेवू कुठं? थोडा गणपती मागं सरकवला असता तर हा चौरंग बसला असता.
तिथं खाली ठेवायचं ना चालत.
गणपती तिथंच ठेवावं लागतं ना. आता इथं जागाच नाही ठेवली इथं. हे अजून बसवलं नाही. थोडा मागं सरकव गणपती, नुसतं असं सरकव.
बस झालं. आता ठेवायच्या वरती ganpati पुसून ठेव, अंगात ठेवू नको, याच्यावर ठेव. परत हळदी कुंकू आणि परत जसं हळदी कुंकू अक्षदा व्हा. आणि हे लाल रंगाचं फुल आता. आणि ऐक, आता जसं सुपारी पूजन केलं नॉर्मली असं हे घेऊन पाण्याचा दुधाचा असं नॉर्मली एकदम गणपतीला.
हे डोळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे.
मी सांगितले तसंच केलं सुपारीला ते नॉर्मली.
हो, केलं केलं.
मग आता व्यवस्थित हळदी कुंकू अक्षदा वरच्या गणपतीला लगेच कसं झालं रे?
वाहिल्या. हो, वरच्या गणपतीला.
आणि
बरं, असं रुमालावर ठेवतो ना.
रुमाल रुमाल परत ते बसणार नाही.
या.
सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे झळके माळ मुक्ता.
असं खूपच छान असा मोदकाचा नैवेद्य केलेला आहे आमच्या आईने. <laughs>
पप्पांना पण घेते.
आता मी त्या गाडीचे.
आता आई आणि पप्पांचे थोडेसे फोटो काढू, म्हणजे आपल्या थंबनेलसाठी फोटो होतील आपल्याला. चला मग मग पहिला आपण नैवेद्य दाखवून घेऊ, मग आईने केलेले छान छान मोदक खाऊ. <laughs> तर चला मग, खूपच छान असं पूजा वगैरे आणि सगळं पार पडलेलं आहे. आता प्रसाद खाऊ आणि जेवण करून घेऊ. चला मग, बाय बाय. तर फायनल सगळी पूजा वगैरे सगळे झालेले आहे आणि ganpati पण आपले आलेले आहेत. तर चला मग, आता आपल्या खालच्या घरचा पण ganpati आपल्याला बसवायचा आहे, तर तो ganpati घ्यायला जाऊ. मला दाखवतोच तो ganpati कसा आहे. तर चला मग जाऊयात आता, कसं वाटतंय बघा.
मंगलमूर्ती.
मोरया. तर आता फायनली खालच्या घरचा पण ganpati घेऊन आलेलो आहे आपण. आता याची पण पूजा करू आणि ganpati स्थापन करून घेऊ. चला मग.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. उंदीर मामा की जय.
जय.
मामा की जय.
तर असंच तऱ्हेने खालच्या घरचा पण ganpati झालेला आहे स्थापन करू. आता ह्याची पण पूजा करू.
समोर नाही बघ, बरोबर आहे का?
सरकार थोडासा इकडं असं घे, ह्या साईडला थोडासा. हा बस,
नाही पडत ग. आहे का, बसलाय का?
बरोबर आहे.
थांब जरा, तो पाणी.
मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जैत मुकुट शोभत मळा, रुंझुन ते पूर्णे चरणे गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय.
ते कळलं का?
आता वैशी येत राहू मामा येते.
उठव की त्यांना. मुहूर्ताचा काय, मुहूर्तावर असतं ते, 12:30 पर्यंत बसवायला चांगला मुहूर्त असतो.
मुहूर्तावर असतो प्रत्येक गोष्ट.
मम्मीला सांग की पंपांना उठवायला.
आता खालच्या घराचा पण ganpati बसून झालेला आहे, तर आपण आता प्रसाद खाऊन घेऊन. आंटीने खूपच छान प्रसाद केलेला आहे आपल्यासाठी. बघतो तुम्ही लाडू आंटी, तर तयारी चालूच आहे त्याची मोदकाची. चला मग आता प्रसाद खाऊयात भाऊ.
तुला चारता नाही भाऊ.
चला मित्रांनो, असा होता आजचा दिवस. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला ते विसरू नका. आणि हां, अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे दरवर्षी ताई माई आपल्याबरोबर असतात, पण यावेळेस ते नाही आहेत कारण की त्यांच्याकडे पण ganpati असतो. तर मग आता भेटूयात पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर पर्यंत बाय बाय. आणि हां, तुम्हाला सगळ्यांना ganeshchaturthiच्या खूप खूप शुभेच्छा. चला बाय बाय.